नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
मी प्रकाश रतकंठीवार.
अ, आपण कुठून बोलत आहे?
मी nagpurवरून बोलतो आहे.
माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल, यांच्या नेतृत्वाबद्दल मला थोडंसं आपलं मत जाणून घ्यायचं आहे.
देवेंद्रजीचं नेतृत्व तर खूपच उच्च कोटीचं नेतृत्व maharashtraला लाभलेलं आहे. त्यातल्या त्यात nagpurसाठी तर खूपच देवेंद्रजींनी काम केलेलं आहे. इतका मेट्रो, nagpurात मेट्रो आणली, त्याचं श्रेय त्यांना. त्यांनी समृद्धी रोड बनवला, ते एक खूप nagpurचं मोठं काम झालेलं आहे. nagpurात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालेलं आहे. nagpurात खूप साऱ्या इन्स्टिट्यूट आल्या आहे, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स आले आहे. मेडिकलमध्ये खूप काम झालं आहे. मेडिकलमध्ये एम्स आणि नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटसारख्या मोठ्या दवाखाने सुरू झालेले आहे. इथल्या जनतेला त्याचा बराच फायदा होतो आहे. मिहानमुळे मिहानमध्ये आलेल्या खूप साऱ्या इन्स्टिट्यूट्स आलेत आहे, टी सी एससारख्या, इन्फोसिससारख्या, त्याच्यानंतर तुमच्या साऱ्या इन्स्टिट्यूट्स nagpurात आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे रोजगाराला एक चालना मिळालेली आहे. इंटरनॅशनल एअरपोर्ट चांगला झालेला आहे. nagpur nagpurाचा आमूलाग्र बदल घडला आहे. विदर्भात आम आमूलाग्र बदल घडला. नाग maharashtraत खूप सारे कामं देवेंद्रजीच्या नेतृत्वात झालेले आहेत आणि डबल इंजिनचे सरकार असल्यामुळे maharashtraला त्याचा फायदाही मिळतो आहे. देवेंद्रजींनी nagpurसाठी, maharashtraसाठी प्रचंड काम केलेलं आहे आणि त्यांनी यापुढेही असंच खूप वेगाने काम करावं याच्यासाठी मी त्यांना शुभ शुभेच्छा देतो आणि पुढेही त्यांना मुख्यमंत्री पाहायला आम्हाला खूप आवडेल अशी आशा व्यक्त करतो.
धन्यवाद.